Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकऱ्यांनी शासनाला आश्वासनाची पुन्हा आठवण करून दिली. शेकडो शेतकऱ्यांनी दाखल केले कर्जमाफीसाठी अर्ज. किसान ब्रिगेडच्या बॅनरखाली शेतकरी धडकले तहसीलवर. लढा तीव्र करून जनहित याचिका दाखल करणार. मागेल त्याला कर्जमाफीसाठी शासनाला कर्जमाफीचे अर्ज सादर करण्यासाठी शेकडो शेतकऱ्यांनी किसान ब्रिगेडच्या बॅनरखाली तीस मे रोजी शुक्रवारी मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर धडक दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीदरम्यान मूर्तिजापूर येथील जाहीर सभेत भाजपा सत्तेत आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु आश्वासन पाळले नसल्याने शेतकरी संतप्त झाला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान ब्रिगेडने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढा उभारला आहे. न्यायालयीन लढाईसाठी तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी आपले कर्जमाफी अर्ज भरले आहेत. दुसऱ्या टप्प्यातील हे अर्ज असून तहसीलदार मूर्तिजापूर यांना शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांनी शुक्रवार तीस मे रोजी बोंडे चेंबर्स कॅनरा बँक समोर एकत्र येऊन तेथून जथ्थ्याने तहसील कार्यालय गाठले. तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार यांना संबंधित अर्ज सादर केले आहेत. हा लढा शेतकरी नेते तथा किसान ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश पोहरे यांनी एक हाती घेतला असून ते पुढील न्यायालयीन लढाईसाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करतील. हा न्यायालयीन लढा अधिक प्रभावी करण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येने अर्ज सादर करण्यासाठी तहसील कार्यालयात दाखल झाले होते. कर्जमाफी करून वचनपूर्ती करा, अन्यथा न्यायालयीन लढ्यासोबतच येत्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शेतकरी अन्नत्याग उपोषणास बसतील असा इशारा किसान ब्रिगेड आयोजित कर्जमाफी अभियानात तहसील समोरील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ वानखडे यांनी दिला. कर्जमाफीसाठी शेकडो शेतकऱ्यांनी किसान ब्रिगेड यांच्यामार्फत तहसीलदार यांना आपले अर्ज समूहाने सादर केले. यावेळी किसान ब्रिगेडचे प्रतिनिधी संजय उमक व अन्य मान्यवर उपस्थित होते. बाईट राजू वानखडे, स्थानिक शेतकरी नेते. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four, Murtijapur.
निवडणुकीपूर्वी एक सभा घेतली होती, जाहीर सभा. त्या जाहीर सभेमध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याची घोषणा केली होती, अर्थात आश्वासन दिलं होतं आणि ती त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्यानंतर तुम्ही कर्जमाफीसाठी अनेक आंदोलनं केली. आज एक पुन्हा आंदोलन म्हटलं जाईल. या आंदोलनासंदर्भात तुम्ही काय सांगाल?
या आंदोलनासंदर्भात सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही सर्वांना तीन महिन्यापासून तीन महिन्यापासून हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन चालू असताना आम्ही सर्वात प्रथम आठवण मोर्चा काढला. आठवण मोर्चाच्या अगोदर आम्ही स्मरणपत्र दिले. स्मरणपत्र दिल्यावर इथं अन्नत्याग आंदोलन केलं. अन्नत्याग आंदोलन केल्यावरही महाराष्ट्र शासनानं अजूनपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी दिली नाही. आता पेरणीचा टाईम आला आहे. आता इथून पुढे आमचं असं ठरलं आहे की आज आम्ही किसान ब्रिगेड, प्रगती शेतकरी मंडळ, जनमंच, स्वाभिमानी शेतकरी संघटना व मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं अर्ज भरून कर्जाचे अर्ज भरून घेतले तर हे अर्ज आम्ही एक कर्जाची प्रत डायरेक्ट मुख्यमंत्र्याला पाठवली आहे व किसान ब्रिगेडचे अर्ज आज आम्ही तसे कर्जमुक्तीचे अर्ज भरले आहेत आम्ही.
कर्जाचे अर्ज म्हणजे कर्जमाफीचे.
बाकी मुख्यमंत्री साहेबांना आठवण दे आठवणसाठी त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये पाठवले आहेत सर्व अर्ज. आणि आता इथून पुढे आमचा जो लढा आहे तो लढा असा आहे आमचा की आम्ही ग्रीष्मकालीन सुट्टी संपली की सुप्रीम कोर्टातनी या सगळ्या शेतकऱ्याचे अर्ज दाखल करून आम्ही शेतकऱ्यांना आता सुप्रीम कोर्टातून कर्जमाफीचा न्याय घेणार आहोत व त्यानंतर अधिवेशन पशी ज्या.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.